नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे धम्मसंघांच्या या यूट्यूब चॅनलवर. मी धर्मपाल साळुंके आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. वर्षावास सुरू होतोय आणि आपल्या सगळ्यांसाठी खूप कुशल पुण्य कमवण्याची, एक कुशल कर्म करण्याची एक खूप चांगल्या प्रकारे संधी उपलब्ध होते की या वर्षावासामध्ये आपण बरेच कुशल कर्म करू, सोबत सोबत आपलं उपोसथसुद्धा करूया. ठीक आहे, आपण आत्ताच गुरुपौर्णिमेचे महत्त्व बघितले. त्याच्या आधी आपण वर्षावास काय आहे, वर्षावासाचा कालावधी काय आहे, भिक्षू लोक त्या वर्षावासामध्ये काय करतात, आपण हे बघितलं, बरोबर. मग आता आपण गृहस्थ आहोत आणि आपण गृहस्थ म्हणून ह्या वर्षावासामध्ये आपण काय करू शकतो, बरोबर, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. आणि महत्त्वाचं म्हणजे तर आज आपण अष्टशील काय आहे, एक एक शिलाची बरोबर माहिती घेऊया, चांगल्या प्रकारे अर्थ समजून घेऊया आणि ते आपण चांगल्या प्रकारे कसं पालन करू शकतो याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. ठीक आहे, जर आपल्याला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटत असेल, फायदेशीर वाटत असेल तर नक्कीच इतरांपर्यंत शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. येत्या ऑगस्ट महिन्याच्या पंधरा तारखेपासून आपण पाली व्याकरणाची आपली तिसरी बॅच सुरू करत आहोत. ज्यांना पाली शिकायचं आहे, पाली व्याकरण शिकायचं आहे, धम्म चांगल्या प्रकारे समजून घ्यायचं आहे, त्याची सुरुवात पाली भाषा शिकण्यावरूनच होईल. घराघरामध्ये पाली गेली पाहिजे हा आपला हेतू आहे. आपल्याला शक्य असल्यास आपण अशा प्रकारे ऑनलाईन पद्धतीने पाली ग्रामर शिकू शकतात. पंधरा ऑगस्टपासून आपले बॅचेस सुरू होत आहेत. आता अष्टशील, बरोबर, पंचशील तर आपलं रेग्युलर असलंच पाहिजे. पंचशील पंचशील नसेल तर स्वतःला कृपया करून उपासक उपासिका म्हणू नका, कारण की बाबासाहेबांनी जेव्हा आपल्याला धम्म दिला, दीक्षा दिली, बरोबर, त्याच्यामध्ये बावीस प्रतिज्ञा होत्या आणि त्या बावीस प्रतिज्ञामध्ये पंचशील सुद्धा होतं, बरोबर. मग बाबासाहेबांनी दिलेल्या प्रतिज्ञा आपण जर रोज पाळत नसू तर कसले आंबेडकरवादी आपण, बरोबर, कसले बौद्ध आपण, हा हे आपण स्वतःला विचारलं पाहिजे. मग रोज पंचशील तर असलंच पाहिजे, पहिली गोष्ट. मग उपोसथाच्या दिवशी आपण अष्टशील घेतलं पाहिजे. मग प्रश्न असा की उपोसथाचा दिवस कोणता असतो? आधी उपोसथ म्हणजे काय समजून घेऊया. बघा, मराठी शब्द आहे उपवास किंवा हिंदी शब्द आहे उपवास. का मी अजून थोडं कठीण परिश्रम करतोय, बरोबर, तसाच उपोसथ आहे, बरोबर. पण याचा अर्थ म्हणजे काय, का कसलं कठीण परिश्रम करायचं आहे, तर शिलावरती, सदाचारावरती मी अजून चांगला कठीण परिश्रम करतोय, बरोबर, शिलावरती. शील आहे समाधी पय्या, हे पण आपण चांगल्या प्रकारे समजून घेऊया व्हिडिओमध्ये. आपण गृहस्थ आहोत, आपलं रोज पंचशील तर असलंच पाहिजे. मग जेव्हा उपोसथ असतो, कधी असतो उपोसथ? अष्टमी, अमावस्या आणि पौर्णिमा, म्हणजे महिन्यातले हे चार दिवस तर उपोसथाचे आहेत, बरोबर.
या दिवशी आपण शंभर टक्के प्रयत्न करूया की आपण उपोसथ शिलाचं चांगल्या प्रकारे पालन करू. फक्त घ्यायचं नाहीये, चांगल्या प्रकारे पालन करू. होत नसेल तर थोडं परिश्रम घेऊ, बरोबर. अशा प्रकारे आपण अष्टशिलाचं पालन करू. मग आता पंचशील तर सर माहिती आहे, अष्टशील काय किंवा मला ह्या ह्या शिलामध्ये थोडीफार अडचण येते, बरोबर. तर आपण आता एक एक शील बघूया. आणि ह्या शिलाच्या आधी आपण क्षमा याचना घेतो किंवा अष्टशिलाची याचना घेतो. हे जर आपली पाठ असेल तर व्हेरी गुड, नसेल पाठ काही हरकत नाही. आपण लगेच आता बघूया क्षमा याचना म्हणजे काय आणि मग अष्टशील याचना आणि त्याच्यानंतर आपण बघूया अष्टशील. आता या ठिकाणी आपल्याला दिसतंय क्षमा याचना. क्षमा याचना करतोय आपण, क्षमा मागतोय किंवा परमिशन मागतोय समजा. कशा प्रकारे की बघा थोडं मराठीत सांगतो की भन आपण भंतेंना किंवा समोर बुद्ध असतील, अरहंत भंतेत किंवा भिक्षू आहे, मग त्यांच्यासमोर आपण अशी विनंती करतो की बाबा माझ्याकडनं काही चुकलं असेल ना तर मला माफ करा. ही क्षमा याचना, क्षमा याचना काय? ओकास वंदामि भन्ते द्वारत येन मया कथं सब्बंग अपराधं खमथ मे भन्ते. सगळे अपराध झाले असतील कायावाच्या मनाद्वारे, त्याच्याबद्दल मी माफी मागतो भंतेजी, अवकाश द्या, मला संधी द्या, माझ्याकडून जे काही अपराध घडले आहेत त्याला तुम्ही क्षमा करा, क्षमा करा. अशा प्रकारे मग द्वितीयंपी तृतीयंपी तीन वेळेस असं करतो. मग ही झाली क्षमा याचना. आपली पाठ असेल तर व्हेरी गुड, नसेल पाठ तर येत्या काही दिवसांमध्ये ही पाठ झाली पाहिजे. हा, आणि जेव्हा आपण भंतेंना भेटूया, जेव्हा आपण त्यांच्याकडनं पंचशील घेऊ किंवा अष्टशील घेऊ, तेव्हा आपण ही पहिली गाथा म्हणतो, ही आपली पाठ असली पाहिजे. ठीक आहे, ही होती क्षमा याचना. नंतर मग आहे अठ्ठांग उपोसथ शील. पाच शील तर झाले, आता आठ शील. आठ शिलाची याचना आहे ना थोडीशी वेगळी आहे. कसं? ओकास अहंग भंते, ते सेम आहे. मग ती सरणेन सह अठ्ठांग समनागतं उपोसथ सीलां धम्मं याचामि अनुग्रहं कत्वा सीलां देथ मे भंते. भंते जी अवकाश द्या, मला मदत करा, किंवा भंतेजी ती सरणासोबत, ती सरणेन सह ती सरणासोबत अठ्ठांग समनागता, आठ अंगांनी युक्त म्हणजे आठ शिलांनी युक्त असं उपोसथ शील धम्म, जो धम्म आहे, जो उपोसथ शिलाचा धम्म आहे त्याची मी याचना करतोय, तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, प्लीज मला द्या. अनुग्रहंकत्व, अनुग्रह करा, एका प्रकारे अनुग्रह करा, माझ्यावरती अनुकंपा करा. सीलांग देथ मे भंते, आम्हाला हे ती सरणासोबत आठ अंगांनी युक्त असं उपोसथ धम्माचं तुम्ही आम्हाला शील द्या. अशा प्रकारे मग हेच द्वितीयंपी तृतीयंपी म्हणून आपण अष्टशिलाची याचना करतो, बरोबर. पाठ असेल व्हेरी गुड, नसेल पाठ आपण लवकरात लवकर याला पाठ करून घेऊ. मग आता अष्टशील काय? हे आहे मित्रांनो अष्टशील, बरं का. ठीक आहे. आता पंचशील तर नॉर्मली असतं जे आपण रोज घेतो समजा. इथे तिसऱ्या शिलामध्ये बघा तुम्हाला अब्रह्मचर्य हा एक नवीन शब्द दिसतोय आणि मग सहावं सातवं आठवं हे तीन नवीन शील या ठिकाणी ॲड झालेले आहेत. आपण याची खूप चांगल्या प्रकारे अजून माहिती घेऊया. बघा अशा प्रकारे अष्टशील आहे आणि पंचशील जसंच तसं आहे, फक्त तिसऱ्या शिलामध्ये ब्रह्मचर्य नवीन ॲड झालं आहे, थोडा बदल आहे तिसऱ्या शिलामध्ये. आणि मग सहावं, सातवं, आठवं अशा प्रकारे एकूण आठ शील, याला आपण अठ्ठशील म्हणतो. आता ह्याची तिसरं शील आहे ना अब्रह्मचर्या वेरमणे, बरोबर, अब्रह्मचर्य, बरोबर, की जिथे माझं ब्रह्मचर्य तुटेल ना असं मला काहीच करायचं नाही आहे. मग तो गृह, मग त्याचं लग्न झालेलं असो किंवा नसो, बरोबर, पूर्णपणे ब्रह्मचर्याचं पालन करायचं त्या दिवशी, राईट. ज्यांचं लग्न झालंय ते सुद्धा आणि ज्यांचं नाही झालं ते सुद्धा अब्रह्मचर्य, पूर्णपणे ब्रह्मचर्याचं पालन करायचंय त्या पूर्ण दिवसामध्ये. नॉर्मली तिसऱ्या शिलामध्ये आपण बऱ्याचदा कामे सुमेच्या चारा म्हणतो, म्हणजे परदार गमन करायचं नाहीये, समजा व्यभिचार करायचा नाहीये. आणि अष्टशिलाच्या वेळेस आपण पूर्णपणे ब्रह्मचर्याचं पालन कर-, करायचं शील घेतोय, ठीक आहे, शील घेतोय. नंतर मग आपण येऊया विकाल भोजना वेरमणी. आता विकाल भोजन म्हणजे काय समजून घेऊ आपण एक, आणि हे पण आपण पुढे समजून घेऊ की इतके शील घ्यायचे कशाला आहेत, हे कर्मकांड तर नाहीये ना, हे सुद्धा आपण समजून घेऊया. विकाल भोजन म्हणजे काय, विकाल, विकाल म्हणजे चुकीच्या वेळेस, बरोबर, म्हणजे वेळेवरती जेवण करायचं. आता वेळेवरती जेवण म्हणजे काय, असं म्हणतात की बाबा सूर्य डोक्यावरती येण्याच्या आधी भोजन झालेलं पाहिजे, बरोबर. आणि तेव्हाच भिक्षू लोकंसुद्धा अशाच वेळे घेत असे. भिक्षू लोकं तर सकाळी उठून फ्रेश वगैरे झाल्यानंतर पात्र चिवर घेऊन चारिका करायला सुरू करायचेत. चारिका करून झाल्यानंतर एका ठिकाणी बसून भोजन पण घ्यायचे. त्याला पुब्बन्न समय असा शब्द म्हटलाय, म्हणजे सकाळ झाल्यानंतर. अशा प्रकारे आज सुद्धा बरेच देशांमध्ये अशा प्रकारची चारिका होते, बरोबर. आणि तो टाइम कधी बारा किंवा अकरा नसायचा, तो याच्या आधी पण असायचा, ठीक आहे. त्याला पुब्बन्न समय म्हटलंय. आता आपण गृहस्थ आहोत, आपण काय करू शकतो, तर आपण शक्यतो टाळायचं की बारा नंतर भोजन करायचं नाही, बरोबर. मग आता बरेच ठिकाणी बरेच लोक सकाळचा ब्रेकफास्ट पण करतात, दुपारचं जेवण करतात आणि संध्याकाळी काहीच घेत नाही. हो, असे बरेच लोक आहेत जे संध्याकाळी काहीच घेत नाही. मग समजा कुणाला काही त्रास असेल किंवा थोडं जसं Vipassana'च्या कोर्सेसमध्ये आपण बघतो की संध्याकाळी फक्त लिंबू पाणी असतं, बरोबर, तेवढं तुम्ही घेऊ शकतात, ठीक आहे, इतकंच आपल्याला बघायला मिळतं. बाकी ज्यूस चालू शकतो, फळं चालू शकतात, हे चालू शकतं, ते चालू शकतं, असं कुठे सापडत नाही, बरोबर, असं कुठे सापडत नाही. तर बुद्धांच्या वेळेस जेव्हा भंते लोक आजारी असायचे, समजा त्यांना औषध घ्यायला सांगितलंय ना, तेव्हा त्यांना सूट असायची संध्याकाळच्या वेळेस काहीतरी अल्प आहार करायची किंवा ज्यूस असेल किंवा फळं असेल किंवा डॉक्टरांच्या सांगितल्याप्रमाणे जे काही खाण्याची परमिशन असेल तेवढंच. मग गो-, मग, मग ते गूळ असो किंवा थोडंसं मध असो, बरोबर, एवढंच.
बाकीचं काही नाही. पण जर आपल्याला खूप चांगल्या प्रकारे विकाल भोजनशीलाचं पालन करायचं असेल तर आपण शक्यतो दुपारच्या नंतर जेवण करणं किंवा अल्पाहार करणं टाळायचं. जास्तीत जास्त वाटत असेल तर आपण निंबू पाण्याचं सेवन करू शकतो. मग तुम्ही म्हणाल सर आपण तर दिवसात नाही तीन तीन चार चार वेळेस जेवतो, मग असं कसं जेवण कमी करायचं, का करायचं आणि ते सुद्धा आपण बघूया. का करतोय आपण हे सगळं ते सुद्धा आपण बघूया. नंतर मग आहे नच गीत वादित. नच गीत वादित विसुगदसन माला गंध विलेपन धारण मंडन विभूषण ठाणा वेरमणी सिक्खापदं समाधियामी. बरोबर. नच गीत वादित, तुम्हाला शब्दांवरून समजत असेल की नाचणं, गाणं आणि वाजवणं, वादित ह्याच्यापासून स्वतःला दूर ठेवायचं आहे त्या दिवसाला, उपोसथाच्या दिवशी स्वतःला ह्याच्यापासून वाचवायचं आहे. मग विसुक दस्सन, विसुक दस्सन काय, मोबाईल असेल, टी व्ही असेल, एखादं सिरियल आहे, मूवीज आहे, बरोबर, ह्या हे बघण्यापासून स्वतःला थांबवायचं. एक तर नाच, गाणं आणि वाजवणं, नंतर विसुक दस्सन, नंतर माला गंध विलेपन धारण मंडन. माला गंध जो काही मेकअप असेल, नटपट्टा असो, म्हणजे एक्स्ट्राचं आपण लावतो, बरोबर, एक ते कॉम्प्लिमेंटसाठी किंवा स्वतःचा म्हणजे सौंदर्य वाढवण्यासाठी, बरोबर, जे काही लावत असतो त्याच्यापासून विभूषण ठाणा, मेकअप करणं असेल, स्वतःला सुशोभित करणं असेल, त्याच्यापासून दूर राहायचं आहे. ठीक आहे. नाचणं, गाणं वाजवणं, एखादं मनोरंजनाच्या गोष्टी बघणं, बरोबर, मेकअप करणं, माला गंध, ज्या जितक्या पण गोष्टी आहेत, समजा स्वतःला आपण विभूषित करतोय, अशा गोष्टींपासून दूर राहण्याचं मी शील घेते घेतोय, बरोबर असं. आणि मग आहे उच्च सयना महासयना. ठीक आहे. उच्च सयना महासयना म्हणजे उंच अशा आसनाचा आपण बसताना झोपताना आपण त्याग करतोय, ह्या शिलाचं मी पालन करतोय. आता बरेच लोक आहे ना असं प्रॅक्टिस करतात की आम्ही खाली झोपूया, ठीक आहे, खाली झोपणार आहोत किंवा फक्त चादरीवरती झोपायचं आहे किंवा वरती बसायचं सुद्धा नाही आहे. एकाने कमेंट केला होता की सर उपोसथाच्या दिवशी तर पलंगावरती बसणं पण नाही चालत, खुर्चीवरती बसणं पण नाही चालत, मग कसं? असं काही नाही आहे. ठीक आहे. आपल्या घरातले जे पलंग असतात किंवा जे खुर्च्या असतात ते साध्या सरळ असतात, बरोबर. जेव्हा पूर्वीच्या काळामध्ये लोकांचे आसनं, झोपण्याचे आसनं भरपूर मोठे असायचे, उंच असायचे, ठीक आहे, आणि खूप सुंदर, खूप लक्झरियस असायचे की जिथे विलासवृत्ती वाढेल, जिथे कामभोगाची इच्छा वाढेल, जिथे इंद्रिय सुखाची इच्छा वाढेल, अशा प्रकारचे आसनं त्यावेळेस होते. जर कोणाकडे असं असेल की बाबा माझं आसन, माझी झोपण्याचा पलंग हा खूपच कम्फर्टेबल आहे, बरोबर, खूपच कम्फर्टेबल आहे, खूपच कामुकता भरलेला आहे समजा, किंवा काम इच्छा या ठिकाणी माझे उत्पन्न होत आहेत, तर अशा आसनापासून आपण थो-, थोड्या साध्या आसनाकडे, थोड्या साध्या शयनासनाकडे आपण जाऊया, बरोबर. अशा प्रकारे बरेच लोक काय करतात, एकदम एक्स्ट्रीमला जातात की नाही बाबा खालीच झोपलं पाहिजे, नंतर मग बसायचं पण नाही आ-, पलंगावरती किंवा मोठ्या काय काय म्हणजे वरती बसायचं नाही, असं नाही आहे, बरोबर. जे खूपच लक्झरियस आहे, खूपच कम्फर्टेबल आहे की जिथे तुमची कामुकता वाढेल, बरोबर, ह्या हेतूने ह्या शिलाचं पालन करायचं आहे की अशा कुठल्याच आसनाचा म्हणा तिथे कामुकता वाढेल, बरोबर. अशा, अशा आसनापासून जे बरेच उंच आहे, अशा आसनापासून बरेच लक्झरियस आहे, अशा आसनांपासून आपण त्या दिवसाला स्वतःला सांभाळूया. बघा आता मित्रांनो, प्रश्न असा पडतो, सर हे अष्टशिलाचं पालन करायचं कशाला? आपण पंचशिलाचं पालन करतो, उपोसथाच्या दिवशी आपण अष्टशिलाचं पालन करतो, बरोबर? का करतो? आता समजून घेऊ आपण की शील समाधी पय्या हा एक पिरामिड आहे. आता आपल्याला एखादा पिरामिड उभारायचा असेल मित्रांनो, तर त्याचा बेस काय असतो? सील असतो, बरोबर. सीलानंतर येते समाधी, म्हणजे सोप्या भाषेत ते चाळीस प्रकारचे कमठन आहेत ते, आणि आनापान, जे आपण आनापान घेत असतो, VIPASSANA घेत असतो, बरोबर. तर समाधीमध्ये येते आनापान आणि मग पुढे पय्येच्या भागामध्ये येते मित्रांनो VIPASSANA. हाच धम्माचा मेन पाया आहे, सील समाधी पय्या. मग आता तुम्ही असं म्हणाल की सर मग अष्टशिलाचा आपल्याला कुठे फायदा होतो? मग अष्टशील येतं शिलामध्ये, शिलामध्ये येतं, बरोबर. सील पाली शब्द आहे. मग जेव्हा आपले शील स्ट्रॉंग असतील मित्रांनो, तेव्हा जाऊन आपल्याला समाधीचा अभ्यास करता येतो. म्हणजे काय, चित्ताला एकाग्र करता येतं, बरोबर. चित्ताला एकाग्र करता येतं आणि मग आपण पुढे विप आनापान चांगलं करू शकतो आणि मग पुढे आपण पय्येचा म्हणजे विपश्यनेचा अभ्यास करू शकतो मित्रांनो, जे भगवान बुद्धाने तुम्हाला मला दिलंय VIPASSANA, बरोबर. तण्हा पच्चया पय्या, ह्याच ह्याच जर तण्हापासून, जर ह्या तृष्णापासून तुम्हाला मला मुक्त व्हायचं आहे तर पय्या आहे, VIPASSANA आहे, जे आपल्याला कामतण्हा, भवतण्हा, विभवतण्हा या तीन तृष्णांपासून वाचवतं, तीन तण्हांपासून वाचवतं आणि निब्बाणाचा मार्ग तुमच्यासाठी माझ्यासाठी मित्रांनो ही VIPASSANA मोकळी करते. मग डायरेक्ट VIPASSANA कोणी करू शकते का? नाही. सुरुवात होते शिलापासून, मग समाधी आहे आणि मग पय्या आहे. हाच आहे धम्माचा पाया, शील समाधी पय्या. अष्टशील येतं शिलामध्ये, शिलानंतर येते समाधी आणि मग येते प्रज्ञा म्हणजे पय्या. मग आता पहिला प्रश्न असा की जितके पण कुशल किंवा अकुशल कर्म आपण करत असतो ते कसे करतो? काया वाचा मनाद्वारे. आता स्वतःला विचारून बघा, जर मी पंचशील कुठलं, मी पंचशीलाचं कुठलं शील तोडतंय तर ते नक्की काया वाचा मनामध्येच येतं. मनाने ते सगळं सुरू होतं, मग ते आपल्या वाचेमध्ये दिसतं, आपल्या कायेमध्ये दिसतं. चोरी करायची समजा, आधी मनामध्ये उत्पन्न होईल, मग त्याची प्लॅनिंग पण होईल समजा, बोललं पण जाईल आणि मग कायेने ते चोरी केली पण जाईल, बरोबर. तसेच हिंसा आहे, तसंच व्यभिचार आहे, तसंच इतर शील आहे. हे झाले अकुशल.
मग कुशल पण आपण कसं करू शकतो? मला दान द्यायचं आहे, मला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, मला सत्य बोलायचं आहे, बरोबर, मला इतर ह्या चुकीच्या शिलांपासून म्हणजे या, या चुकीच्या कम्मांपासून मला दूर जायचं आहे. ते कुशल कम्म आपण कसं करतो? काया वाचा मनाद्वारे. आणि एकदम मायन्यूटली थोडं पुढे जाऊन आपण विचार केला तर जेव्हा आपण शिलावरती काम करतो तर आपण काय करतो? आपण आपल्या मनाला कंट्रोल करायचा प्रयत्न करतो. आता मन म्हणजे काय? बघा, आपले पाच इंद्रिय, बुद्ध म्हटले सहा इंद्रिय, हे पाच इंद्रिय आणि मन इंद्रिय. पाच काय बघा, डोळे आहेत, कान आहे, नाक आहे, जीभ आहे आणि आपली त्वचा आहे, म्हणजे टच, टच ओके, स्पर्श आहे. आणि नंतर सहावा आहे मन इंद्रिय. तुम्ही बघाल नच्च गीत वादित, जे काही विसुक दस्तना आपण करतोय, नच्च गीत वादित करतोय, जे काही ऐकतोय, काय करतोय आपण? आपल्या इंद्रियांना कंट्रोल करायचा प्रयत्न करतोय त्या दिवसाला, बरोबर. विकाल भोजन, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपलं तोंड चालूच असतं, समजा आपण काही ना काही खातच असतो, तर त्या दिवसाला आपण स्वतःला कंट्रोलमध्ये ठेवायचा प्रयत्न करतोय. का? मला माझ्या जिभेवरती कंट्रोल करायचा, एक विकाल भोजनातून आणि एक मुसावादातून, बरोबर. अशा प्रकारे का इंद्रियांवरती कंट्रोल करायचा आहे. मग जे काही सेंट परफ्यूम आपण मारतोय नाकावरती, नाकाच्या इंद्रियांवरती आपल्याला कंट्रोल करायचा आहे. जे काही विकाल जे काही आपण अब्रह्मचर्याचं पालन करायचं, ब्रह्मचर्याचं पालन करायचं मित्रांनो, म्हणजे काय, जो स्पर्श आहे, कामुकता आहे, त्याच्यापासून दूर जायचं आहे. आणि मन इंद्रिय म्हणजे मना मन इंद्रिय जे आहे, बरोबर, विसुक दस्तनानंतर माला गंध विलेपन धारण मंडन विभूषण ठाणा. आता बरेच लोक हा प्रश्न विचारतात की सर आम्ही तर ऑफिसमध्ये जातो, मग आम्ही तर स्त्रिया आहोत का, आम्ही बांगड्या पण नाही घालायच्यात, आम्ही टिकली पण नाही लावायचे, आम्ही काय मंगळसूत्र पण नाही घालायचं. बरेच लोकांनी असा विचार केला. एक मॅडमने मला मेसेज पाठवला की सर म्हणे उपोसथाच्या दिवशी हे बांगड्या वगैरे काढून, हे टिकली वगैरे काढून, मंगळसूत्र वगैरे काढून राहणं थोडं कठीण असतं. मी म्हटलं तुम्ही कुठे वाचलं असं? असं काही नाही आहे. बघा आता नीट समजून घेऊ आपण की हे काय. एक शिलाचं पालन का करतोय की बाबा मला माझ्या इंद्रियांना, मला माझ्या मनाला कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे, बरोबर. एक आता स्वतःला इमॅजिन करा की जेव्हा मी समजा एखादी स्त्री, बरोबर, नट्टापट्टा करते किंवा जे रेग्युलर आपला जो काही अटायर असतो समजा त्याच्यापेक्षा थोडंसं अजून विशिष्ट करतो आपण समजा, बरोबर, तर नक्कीच तेव्हा मनामध्ये ना नीट ऑब्झर्व करा, एक इगोचा भाव असतो किंवा मान, मान म्हणजे इगो थोडा वाढलेला असतो की मी इतरांपेक्षा सुंदर दिसते का, सुंदर दिसतोय का, अशा प्रकारे नीट समजून घ्या, बरोबर. आणि नीट आपला मनाचा हेतू विचारा. लगेच आपण कंपॅरिझनमध्ये लागलो असतो की बाबा यांचं हे चांगलं आहे का, यांचा दागिना चांगला आहे का, यांची साडी चांगली आहे का, यांचे कपडे चांगले आहेत का, कुठेतरी ते कंपॅरिझन चालूच असतं, बरोबर. असं मग जेव्हा ज्या दिवशी आपण या शिलाचं पालन करतो तेव्हा आपण काय करतो, एक तर जो मान आहे की एक विशिष्ट दिसण्याचा जो मान आहे, जो विशिष्ट दिसण्याचा इगो, मान हा हा पाली शब्द आहे, हा मराठी शब्द नाही, मान शब्द मी पाली शब्द घेतोय, म्हणजे इगो, जो इगो माझा वाढलेला आहे इतरांपेक्षा चांगलं दिसायला, इतरांपेक्षा श्रेष्ठ दिसायचा, बरोबर, त्याला मी आज थोडं कमी करण्याचा प्रयत्न करतोय, करते, कंट्रोल करायचा प्रयत्न करतोय, बरोबर. माझा जो अत्तभाव आहे समजा, त्याला मी कशा प्रकारे कंट्रोल करायचा प्रयत्न करू, आपण हे इथे शिकतोय. मग आता प्रश्न असा, सर आम्ही तो ऑफिसमध्ये जातो, मग का आम्ही असं जायचं काही बांगड्या वगैरे न घालता? अजिबात नाही. तुम्ही रोज जसं जातात ऑफिसमध्ये तसंच जा, बरोबर. जो तुमचा गेटअप असेल, जो तुमचा अटायर असेल, बरोबर, तसंच जा, बरोबर. पण आता काळजी असली पाहिजे की हे तर बेअर मिनिमम आहे जे मी आज परिधान केलेलं आहे, बरोबर. इथे कुठलाच शो ऑफ नाही आहे, इथे कोणी माझी वावा करावी किंवा मी इतरांपेक्षा श्रेष्ठ दिसावं असा माझा कुठलाच हेतू नाही आहे. माझा कुठल्याच प्रकारे माझं शील तुटत नाही आहे. नचगीत वादेत मना, बरोबर, माला गंध विलेपन धारणा वगैरे वगैरे, अजिबात माझा हे शील तोडण्याचा हेतू नाही आहे. जे बेअर मिनिमम आहे ना तितकं मी केलेलं आहे. मग याला एक संदर्भ आपल्याला असा सापडतो की पूर्वीच्या वेळेस जेव्हा बुद्धांच्या वेळेस बरेच राजे पण होते, मोठे मोठे श्रीमंत लोकंसुद्धा होते, काही उपासिकासुद्धा होत्या, राण्या पण होत्या. मग ते जेव्हा जे जरी त्यांचं उपोसथ असायचं तेव्हा राजाला हातामध्ये त्याची तलवार घेणं गरजेचं आहे, कारण की तो त्याचा अटायर आहे. जर राजा हा बिना तलवारीचा फिरू लागला तर लोक वेगळा अर्थसुद्धा घेऊ शकतात, बरोबर. राजाने ते मुकुट घातलंच पाहिजे, राजाने ते महागडे दागिने घातलंच पाहिजे, बरोबर. आणि इतर व्यापारी होते, इतर उपासिका होत्या समजा, किंवा इतर राणी होत्या, त्यांचंसुद्धा अटायर, त्यांचंसुद्धा वेशभूषा अशीच अशीच असायची, पण त्यांचा हेतू तसा नसायचा. इथे समजून घ्या, बरोबर. आता ज्याला जसं पटतंय तसं करा, पण असं काही करण्याची गरज नाही आहे की टिकली नाही लावायची, हे बांगड्या नाही घालायचे, मग हे नाही ते नाही, मग ते खूपच कर्मकांडासारखं होऊन जाईल, खूपच एक्स्ट्रीम लेवलला एकदम टोकाला आपण जातोय असं होऊन जाईल. मुळात समजा इथे आपला उद्देश काय आहे की जो आपला मान वाढलेला असतो ना, जो इगो वाढलेला असतो ना, ज्या आपण एक्सपेक्टेशन आपल्या असतात कॉम्प्लिमेंटसाठी, त्या एक्सपेक्टेशन म्हणा, तो इगो म्हणा, आपण त्या दिवशी वाढवत नाही आहे, आपण स्वतःला कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे पुरुषांनासुद्धा आणि महिलांनासुद्धा लागू पडतंय, बरोबर, अशा प्रकारे. आता मग त्याच प्रकारे मग विकाल भोजन आहे. मग सर हे चालतं का, ते चालतं का, हे खाल्लं पाहिजे का, ते खाल्लं पाहिजे का, हे चालतं का, हे सगळे प्रश्न दुय्यम आहेत. आपण का करतोय विकाल भोजन? इथे बघा, जिभेवरती कंट्रोल करण्यासाठी आपल्याला भोजने मतंयू व्हायचंय. आजचं जीवन जगण्यासाठी, आजचा दिवस काढण्यासाठी मला इतक्या जेवणाची गरज आहे, तेवढं मी घेणार, बरोबर. रात्री जेवणार नाहीये म्हणून दुपारी पोट भरून खायचं नाहीये, अजिबात नाही, कंट्रोलमध्ये, बरोबर, एकदम समतेमध्ये, खूप चांगल्या प्रकारे. हे झालं विकाल भोजन. मग काय चालतं काय नाही चालत नाही त्याच्यामध्ये जाऊ नका. जे आपण रोज खातो तसंच खा. बरेच लोक उपोसथाच्या दिवशी नॉनव्हेज अवॉइड करतात.
बरोबर. शक्य असल्यास तुम्ही तसंही पालन करा, बरोबर. मग खाल्लं पाहिजे, नाही खाल्लं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे हा तुमचा प्रश्न आहे, ठीक आहे. याला जितकं साधं सरळ आपल्याला ठेवता येईल तेवढी चांगली गोष्ट आहे, बरोबर. इंद्रियांच्या कंट्रोलमध्ये नाही जायचं आहे, इंद्रियांना कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे, स्वतः इंद्रियांच्या आहारी नाही जायचं आहे उपोसथाच्या दिवशी. हाच तर उपवास आहे. उपवास फक्त खाण्याचा नसतो, उपवास इंद्रियांना कंट्रोल करायचा आहे, असा उपोसथ आहे मित्रांनो. पण परत उच्चासयना महासयना, खालीच झोपायचं आहे का, वेगळे वेगळे फक्त चादरीवरतीच झोपायचं आहे का, हे एकदम टोकाच्या भूमिका होऊन जातील, ते नाही घ्यायचं आहे. तिथे आपली कामुकता वाढत नाही आहे, तिथे आपण शांतपणे झोपू शकतो, पण इतकं आरामदायी, इतकं लक्झरियस की जिथे कदाचित इतर शिलं आपले तुटू शकतात, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे मित्रांनो. अशा प्रकारे. मग परत एकदा हे सगळं का चालू आहे, कर्मकांड आहे का? भगवान बुद्ध म्हटले उपोसथ करायचं आहे आपल्याला अष्टमीला, पौर्णिमेला, उपोसथाला, बरोबर. याला तुम्ही कर्मकांड सम समजाल? अजिबात नाही. का? मी शिलाचं पालन करते का? माझ्या इंद्रियांना कंट्रोल करायला, बरोबर. मी कसं करेल? काया वाचा मनाद्वारे माझ्या इंद्रियांना मी कंट्रोल करेल. आणि मग मला मित्रांनो समाधीचा अभ्यास करायचा आहे. समाधी, समाधी काय? इमॅजिन करा, आता संध्याकाळी आपण विहारामध्ये गेलो आणि आपण PUJA VANDANA करू लागलो. मग भंतेजी म्हटलं चला आता तुम्ही अर्धा तास आनापान करा, आनापान VIPASSANA करा, ठीक आहे. आता समजा मी, तुम्ही तुमचं उदाहरण घ्या, आता जर मी खूप दाबून दाबून सकाळपासून जेवलेलो असेल, माझं पोट किती टाईट असेल, माझ्याकडनं ते अर्धा तास बरोबर बसवलं जाईल का? अजिबात नाही, बरोबर. जर मी आज दिवसभर खूप मोबाईल बघितला आहे, खूप रील्स बघितले, खूप पिक्चर बघितले, जसं मी माझे डोळे बंद करेल मला सगळे ते हिरोईन दिसतील, सगळे ते ॲक्टर्स दिसतील, बरोबर, सगळे ते मूव्हीमधले सीन दिसतील, सगळे मला ते रील्स दिसतील, बरोबर. जर मी डोळे बंद केले तर, बरोबर, असं होऊ शकतं की नाही? मग मी काहीतरी दुसरं काहीतरी माझं शील तुटलं असेल, मला सगळं ते आठवायला लागेल मित्रांनो. नचगीत बाधित केलं असेल, सगळं ते आठवायला लागेल मित्रांनो, बरोबर. आणि आता तुम्ही इमॅजिन करा की आज तुमचं उपोसथ आहे आणि उपोसथाच्या दिवशी तुम्ही खूप चांगल्या प्रकारे तुमच्या अष्टशिलाचं पालन केलं आणि तुम्ही संध्याकाळी विहारात गेले आणि भंतेजी म्हटले, सगळे म्हटले चला आपण ध्यान करूया. अर्धा तास तुम्ही ध्यान करायला बसले. बघा दुपारीनंतर तुम्ही काही हेवी खाल्लंच नाही आहे, फक्त ज्यूसवरती आहात किंवा हलक्या तुम्ही आपल्या लिंबू पाणीवरती आहात. बघा पोट किती आरामात, किती आरामदायी पोट असेल आता, बरोबर. त्याचप्रकारे आपण कुठला व्यभिचार केला नाही आहे किंवा आपण ब्रह्मचर्याचं पालन केलं आहे, किती शक्ती मिळते. नंतर आपण सकाळपासून मोबाईलपासून दूर आहोत, बरोबर. रील्स बघणं असेल, व्हॉट्सअप बघणं असेल किंवा आपलं सॉरी आपलं यूट्यूबचे व्हिडिओज असतील, बरोबर, इतर मूवी असेल, वेब सिरीज असेल, टी व्हीपासून आपण दूर आहोत. मग डोळे बंद केल्या केल्या जे ताजे ताजे जे आपण सीन बघितलं असेल ते आठवणार नाहीत, बरोबर. सकाळपासून आपण कोणाशी भांडलेलो नाही आहे, कोणाला अपशब्द बोललेलो नाही आहेत, कोणा कोणाशी कठोर बोललेलो नाही आहेत, कोणाशी चुगली केली नाही आहे, कोणासोबत आपण खोटं बोललेलो नाही आहे. समजा असा पूर्ण तुमचा दिवस असेल मित्रांनो, बरोबर.
आणि संध्याकाळी जेव्हा तुम्ही ध्यान कराल, किती चांगल्या पद्धतीने ध्यान होईल. स्वतःला विचारा, स्वतःला विचारा की एक व्यक्ती ज्याने पूर्ण पंचशील तोडून ध्यान करायला बसतोय किंवा अजिबात अष्टशीलाचं पालन न करता ध्यान करायला बसतोय त्याचं ध्यान, आणि जो व्यक्ती चांगल्या प्रकारे अष्टशीलाचं पालन करून ध्यान करायला बसेल तर कोणाचं ध्यान चांगलं होईल, कोणाची आनापान चांगली होईल, हे तुम्ही मला सांगा. बरोबर? हेच आपल्याला शिकायचं आहे ना. इंद्रियांना कंट्रोल करायचं आहे का? इंद्रिय जेव्हा कंट्रोलमध्ये येतील तेव्हा आपण समाधीचा अभ्यास करू, म्हणजे काय, आनापानचा अभ्यास करू. आणि जसं लोकांना आनापान जमू लागलं, लोक विपश्यनेचा अभ्यास करतील, पय्येचा अभ्यास करतील, मित्रांनो निब्बाणाचा रस्ता मोकळा होईल. लोक म्हणतात सर माझं आनापान होतच नाही, होतच नाही, होतच नाही. कसं होईल जर आपलं पंचशील स्ट्रॉंग नसेल, आपलं अष्टशील स्ट्रॉंग नसेल तर आनापानसुद्धा होणार नाही मित्रांनो. बरेच लोकांना अडथळे येतात आनापानसुद्धा. का? आपण स्वतःच्या इंद्रियांना इतक्या गोष्टीमध्ये अडकवलेलं आहे की मन किंवा चित्त एका ठिकाणी टिकतच नाही. बरोबर? इतक्या इंद्रियांमध्ये, इतक्या इंद्रियांच्या आलंबनामध्ये स्वतःला आपण इतकं अडकवून टाकलेत की मन टिकतच नाही एका ठिकाणी. असं होऊ शकतं. म्हणून इंद्रियांवरती कंट्रोल करूया. कसं? अष्टशील घेऊन, उपोसथाचे चार दिवस अष्टशील घेऊन करूया. कर्मकांड करायचं नाहीये की आज उपोसथाचा दिवस आहे, बापरे आज तर मला उपोसथ घ्यावं लागेल, सकाळी उठून असं करायचं, तसं करायचं, हे करायचं, ते करायचं, मग हे चालतं, हे नाही चालत. याला कर्मकांड समजू नका. मग काय, मग काय फरक? आधी पण ते काही उपवास करत होते ना काही वर्षांपहिले, किंवा आता काही दिवसांपहिले तुम्ही पण करत असेल समजा काही लोक, बरोबर? तसंच पुरत करायचं आहे का? नाही. आपण का करतोय? मला माझ्या इंद्रियांना कंट्रोलमध्ये करायचं आहे, संयमित करायचं आहे, इंद्रिय संवर करायचं, इंद्रियांना कंट्रोल करायचंय का? मला आनापान चांगलं करायचंय, मला ध्यान चांगलं लावायचंय का? माझं चित्त एकाग्र हो आणि मी पुढे विपश्यनेचा चांगल्या प्रकारे अभ्यास करू, हा माझा हेतू आहे. आणि VIPASSANA केल्यानंतरच माझा निब्बाणाचा रस्ता मोकळा होईल. सगळे जे अरहंत पदापर्यंत गेले त्याने विपश्यनाच केले मित्रांनो, बरोबर? हाच रस्ता आहे. कोणी डायरेक्ट VIPASSANA नाहीच करू शकत, VIPASSANA त्याला जमणारच नाही. आधी शील, समाधी आणि मग मित्रांनो पय्या. अशा प्रकारे मित्रांनो आपण हा अष्टशिलाचा आपण इथे या ठिकाणी व्हिडिओ बघितला. काही प्रश्न मी या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला जो बऱ्याचदा लोकांना कॉमन पद्धतीने पडत असतो. ठीक आहे, अजिबात काळजी करू नका. येणाऱ्या बरेच व्हिडिओमध्ये आपण खूप साऱ्या गोष्टींवरती अजून चर्चा करणार आहोत. शील चांगल्या प्रकारे समजून घेऊ. जरी आपले काही प्रश्न असतील अजून अष्टशिलावरती तर आपण या व्हिडिओच्या खाली विचारावं, कमेंटमध्ये विचारावं. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याला कव्हर करायचा प्रयत्न करू. मित्रांनो, ह्या अष्टशिलाला अजिबात कर्मकांड समजू नका. आपलं कोणी मित्र, आपलं कोणी नातेवाईक ज्याला याला फक्त कर्मकांड समजत असतील ना, तर त्यांना हे चांगल्या प्रकारे समजून सांगा. कुठल्या प्रकारचा भ्रम, कुठल्या प्रकारची विचिकित्सा, कुठल्या प्रकारचे डाऊट्स याच्याबद्दल ठेवू नका. खूप सोपं आहे, करायला गेलं खूप सोपं आहे. खूप चांगल्या पद्धतीने आपण शिलाचं पालन करूया.
बाबासाहेबांनी इतका छान धम्म दिलेला आहे मित्रांनो, बरोबर. शिलाचा अभ्यास करू, पुढे समाधीचा अभ्यास करू, पय्येचा अभ्यास करू मित्रांनो. चांगल्या प्रकारे आपण आपलं जीवन व्यतीत करू. समाज समाजाचं सोडा, आधी आपण स्वतःला शिलामध्ये प्रतिष्ठित करू, मग कालांतराने आपला परिवार होईल, परिवार झाला तर समाज होईल आणि मग पुढे देशाची गोष्ट पण वेगळी आहे, बरोबर. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच इतरांपर्यंत शेअर करा. काही प्रश्न सुटले असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा, पुढे आपण त्याला कव्हर करूया. शक्य असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पंधरा ऑगस्टपासून पाली व्याकरणाची एक नवीन बॅच सुरू होते मित्रांनो. घराघरामध्ये पाली गेली पाहिजे हा माझा उद्देश आहे, बरोबर. तुम्हाला जिथे पाली शिकायची शिका, कॉलेजमध्ये जाऊन विद्यापीठामध्ये जाऊन कोणी शिकवत असेल त्यांच्याकडून शिका, बरोबर. माझ्याकडे येऊन ऑनलाईन पद्धतीने पाली शिकायची असेल मित्रांनो तर तुम्ही माझ्याकडे येऊ शकतात. आपण खूप चांगल्या प्रकारे ऑनलाईन पद्धतीने पालीचा हा सर्टिफिकेट कोर्स करूया, पालीचं व्याकरण शिकूया मित्रांनो. या ठिकाणी आपण आलात, खूप चांगल्या प्रकारे मी थोड्याफार पद्धतीने शील सांगण्याचा प्रयत्न केला. नक्कीच त्याच्यामध्ये काही उणीवा असतील, पण काही प्रश्न असेल तर नक्की विचारा, बरोबर. आपल्या कल्याण मित्रांची मदत घ्या, याचा तुम्हाला लाभ झाला असेल तर साधुकार द्या, अनुमोदन करा. काया वाचा मनाद्वारे झालेल्या अकुशल कर्माबद्दल आपण माफी मागूया. बुद्ध धम्म संघ यांच्या अनुकंपेने तुमचं माझं मंगल हो, या धम्मदेसनेने तुमचं माझं मंगल हो मित्रांनो. या उपोसथाच्या वर्षावासाच्या कुशल काळामध्ये आपण खूप सारं पुण्य कमवूया. खूप चांगल्या प्रकारे आपले सील पारामी, दान पारामी, दहा पारामी खूप चांगल्या प्रकारे पूर्ण करूया. खूप सारे कुशल कर्म करूया मित्रांनो. ह्या पुण्याच्या प्रतापाने तुम्हाला मला अर्य पुद्गलांचं दर्शन हो, अरहंतांचं दर्शन हो, बुद्धांचं दर्शन हो, तुम्हाला मला निब्बाण सुख लाभो. साधू साधू साधू. या वर्षावासाच्या तुम्हाला खूप खूप सारा शुभेच्छा. सगळ्यांचं मंगल हो, सगळ्यांचं कल्याण हो. साधू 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 साधू.